पेण तालुक्यातल्या चौसष्ट ग्रामपंचायतींपैकी सर्वार्थानं सधन असलेल्या मलायदार बत्तीस ग्रामपंचायतींवरती पुढील पाच वर्षांसाठी महिलांचं आरक्षण पडलंय. त्यामुळे ह्या ग्रामपंचायतीवरती महिला राज अवतरणार आहे. अनुसूचित जमाती चौदा, ओबीसी प्रवर्ग सतरा, सर्वसाधारण खुला प्रवर्ग बत्तीस असे एकूण चौसष्ट पैकी बत्तीस ग्रामपंचायतींवरती महिला आरक्षण जाहीर झाले. त्यामुळे गावच्या कारभारणीमध्ये खुशीचा माहोल पसरलाय. राज राजकीय रणांगणामध्ये महिलांची ही प्रभावी कामगिरीचं द्योतक आज जाहीर झालेल्या आरक्षण सोडतीमध्ये दिसून आलंय. पेण तालुक्यातल्या चौसष्ट ग्रामपंचायतीची आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार तानाजी शेजाळ, निवसी नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, निवडणूक विभागाचे तुषार कामत, नायब तहसीलदार नितीन परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पेण गुरुकुल हायस्कूल सभागृहामध्ये पार पडले. आणि या आरक्षण सोडतीमध्ये प्रसंगी आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थितही होते. सरपंच आरक्षणाच्या सोडतीनं स्वप्नाची महल बांधणाऱ्यांचं स्वप्न धुळीस मिळाले. त्यामुळे काहींच्या चेहऱ्यावरती हसू होतं तर काहींच्या चेहऱ्यावरती खुशी, तर काहीसे गम असं चित्र सुद्धा पाहायला मिळालं.
माननीय जिल्हाधिकारी अलिबाग यांच्या सूचनेनुसार आज आपण पेण तालुक्यामध्ये चौसष्ट ग्रामपंचायतीचं आरक्षण निश्चित केलेलं आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक ग्रामपंचायत, अनुसूचित जमातीसाठी चौदा ग्रामपंचायत, त्यामध्ये सात सर्वसाधारण अनुसूचित जमाती, सात महिलासाठी राखीव. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण सतरा ग्रामपंचायती, त्यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी नऊ ग्रामपंचायती आणि महिलांसाठी आठ ग्रामपंचायती असे एकूण सतरा ग्रामपंचायतीच्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण आपण निश्चित केलेलं आहे. आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण बत्तीस चौसष्ट ग्रामपंचायतीपैकी बत्तीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेल्या आहेत. त्यामध्ये सोळा ग्रामपंचायती या महिलासाठी आरक्षित केलेल्या आहेत आणि सोळा ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव केलेल्या आहेत. Okay, thank you.